नमस्कार मित्रांनो, IPL जिंकताच विराट कोहलीची निवृत्तीची घोषणा खरी आहे का? सामन्यानंतर विराट कोहली काय म्हणाला आहेत हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Virat कोहलीचं IPL जिंकण्याचं स्वप्न पूर्ण झालं आहे. गेल्या 17 वर्षापासून रॉयल चॅलेंज बँगलोरचा संघ IPLच्या ट्रॉफी जिंकण्याच्या प्रतीक्षेत होता. मात्र 3 वेळा ट्रॉफीच्या जवळ येऊन थोडक्यात ट्रॉफी हुकवली होती. यावेळी संघाला खेळाडूची आणि नशिबाची साथ मिळाली. रॉयल चॅलेंज बँगलोरने गेल्या 18 वर्षापासून विराट कोहलीवर आपला विश्वास कायम ठेवला. अखेर या संघाने IPLची ट्रॉफी उचलली आहे. स्पर्धेतील पहिल्या सामन्यापासून हा संघ चॅम्पियन सारखा खेळत राहिला. शेवटी या संघाने फायनलमध्येही चॅम्पियन सारखा खेळ केला. या स्पर्धेतील साखळी फेऱ्यातील 14 सामन्यापैकी 9 सामन्यामध्ये विजय मिळवत 18 गुणसह गुणवत्तेतील दुसऱ्या स्थानी राहिला. क्वालिफायरमध्ये 1 आणि फायनलमध्ये पंजाब किंग्स संघाला पराभूत करत या संघाने जेतेपदाची ट्रॉफी जिंकली आहे. IPL 2025 स्पर्धेनंतर विराट कोहलीची निवृत्तीची घोषणा, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. IPL 2025 स्पर्धा जिंकल्यानंतर विराट कोहली निवृत्तीची घोषणा करेल अशी अफवा पसरली होती. पण अंतिम सामन्यानंतर त्याने स्पष्ट केलं आहे की तो इतक्या लवकर निवृत्तीची घोषणा करणार नाही. मग काय म्हणाला विराट कोहली, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. फायनल जिंकल्यानंतर विराट कोहली म्हणाला की म्हटल्याप्रमाणे गेल्या 18 वर्षात मी या संघाला सर्व काही दिलं आहे. काही झालं तरी मी संघाशी एकनिष्ठ राहिलो. अनेकदा असे क्षण आले जेव्हा माझ्या मनात वेगळे विचार येत होते, पण मी या संघाशी एकनिष्ठ राहिलो. मी त्यांच्या मागे उभा राहिलो, ते देखील माझ्या मागे उभे राहिलेत. मी नेहमी RCBला IPLची ट्रॉफी जिंकून देण्याचं स्वप्न पाहिलं, कारण बँगलोर माझ्या मनात आहेत आणि मी म्हटल्याप्रमाणे शेवटच्या दिवसापर्यंत मी या संघासाठी खेळणार आहे. यावरून हे तर स्पष्ट झालं आहे की विराट कोहली इतक्या लवकर निवृत्त होणार नाहीत, तो अजूनही पूर्णपणे फिट आहेत. या सामन्याबद्दल बोलायचं झालं तर या सामन्यात पंजाब किंगने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करण्यासाठी आलेले रॉयल चॅलेंज बँगलोर संघाला 190 धावा करण्यात आल्या. रॉयल चॅलेंज बँगलोर संघाकडून विराट कोहलीने सर्वाधिक धावा म्हणजे 43 धावांची खेळी केली. या धावाचा पाठलाग करण्यासाठी आलेले पंजाब किंग संघाकडून शशांक सिंगने नाबाद 61 धावांची खेळी केली, तर जॉश इंग्लिशने 39 धावाची खेळी केली. पंजाब संघाला 184 धावा करता आल्या. हा संघ विजयापासून आणि आपल्या पहिल्या ट्रॉफीपासून 6 धावांनी दूर राहिला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.